नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, सराव प्रश्नसंच पाहणार आहोत, दहा प्रश्न कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणतीही परीक्षा असो, मराठी व्याकरणाचे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर पहिला प्रश्न पाहूयात. समास ओळखा आणि शब्द आहे अथांग आणि तुमचे पर्याय आहेत बहुव्रीही समास, कर्मधारय समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास. आणि विद्यार्थ्यांनो, अथांग हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. मग ते कसं ओळखायचं? तर ज्या सामासिक शब्दाची दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्यावेळेस बहुव्रीही समास होतो, म्हणून पर्याय एक. चला तर पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे सामासिक शब्द ओळखा आणि वाक्य आहे मी तुमचा आजन्म ऋणी राहील आणि तुमचे पर्याय आहेत आजन्म, ऋणी, मी, तुमचा. आणि विद्यार्थ्यांनो, सामासिक शब्द हे अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे, परंतु मग उत्तर काय आहे तर आजन्म हा काय आहे? वरील वाक्यात आजन्म हा सामासिक शब्द आहे. आजन्म म्हणजेच तर काय? तर जन्मापासून. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आजन्म म्हणजे जन्मापासून. पुढील प्रश्नाकडे वळूयात. लिंग बदला आणि शब्द आहे बोकड आणि तुम्हाला पर्याय आहेत कालवड, शेळी, भाटी आणि लांडोर. तर विद्यार्थ्यांनो, बोकड हे पुल्लिंगी नाम असून त्याचे स्त्रीलिंगी नाम काय होईल सांगा पाहू. बोकडचंच काय होईल तर शेळी होईल. आणि तो, ती, ते वापरून स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी ओळखायला शब्द शिकायचे आहेत आपल्याला. मग तो, ती, ते कसं वापरायचं हे आपण लेक्चरच्या व्हिडिओमध्ये शिकवलं आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे दिलेल्या वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात करा आणि वाक्य आहे स्तुती केलेली कुणाला आवडत नाही आणि तुमचे पर्याय आहेत स्तुती केलेली तुला आवडणार नाही, स्तुती केलेली प्रत्येकाला आवडत नाही, स्तुती केलेली प्रत्येकाला आवडते, स्तुती करायला मला आवडणार नाही. आणि विद्यार्थ्यांनो, बरोबर उत्तर किंवा बरोबर पर्याय आहे स्तुती केलेली प्रत्येकालाच आवडते, हे बरोबर पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे वचन बदला आणि शब्द आहे झाड आणि पर्याय आहे झाडी, झाड, झाडे, लता. तर झाड या एकवचनी शब्दाचे अनेक वचन काय होईल? तर मग झाडी होईल का, झाड होईल का, झाडे होईल, लता. लता हे काय आहे तर समानार्थी शब्द आहे. मग बरोबर उत्तर आहे झाडचं झाडे होईल, म्हणजे एकवचनचं अनेक वचन करायचं आहे.
सहावा प्रश्न आहे लिंग ओळखा आणि पुस्तक. शब्द काय आहे तर पुस्तक आणि तुमचे पर्याय आहेत नपुसकलिंग, यापैकी नाही, स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी. आणि कोणताही शब्द असेल तर त्याला अगोदर तो, ती, ते वापरून पाहायचं. तो असेल तर पुल्लिंगी, ते असेल तर नपुसकलिंगी आणि ती असेल तर स्त्रीलिंगी. मग ते पुस्तक का तो पुस्तक का ती पुस्तक होतं तर ते पुस्तक होतं, म्हणून पर्याय नंबर एक बरोबर आहे, नपुसकलिंगी शब्द आहे हा. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. सातवा प्रश्न आहे समास ओळखा आणि शब्द आहे प्रतिक्षण आणि तुमचे पर्याय आहेत बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास. आणि विद्यार्थ्यांनो प्र-, प्रतिक्षण म्हणजे काय तर प्रत्येक क्षणाला, आणि हे काय आहे तर पहिले पद प्रधान असून ते उपसर्गरूपी अव्यय असते. हे उपसर्ग संस्कृत, मराठी व फारसी भाषेतील असतात. म्हणजेच प्र-, प्रतिक्षण म्हणजेच अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे आठवा, विरुद्धार्थी शब्द लिहा आणि शब्द आहे कंजूस आणि तुमचे पर्याय आहेत कृपण, स्वार्थी, लोभी, दानशूर. आणि मग स्वार्थीचं काय होईल तर निस्वार्थी, लोभीचं निर्लोभी, कृपणचं उदार होईल आणि कंजूसचं दानशूर हा विरुद्धार्थी शब्द होईल. पुढील पर्यायाकडे वळूया, सॉरी प्रश्नाकडे वळूयात. योग्य समानार्थी शब्द निवडा आणि शब्द आहे वीज आणि तुमचे पर्याय आहेत सरिता, ललना, चपला आणि वनिता. तर वीजचं समानार्थी शब्द ओळखायचा आहे. सरिताचं नदी, तलिनी होईल, परंतु सरिता म्हणजेच काय तर चपला, वीज म्हणजे चपला, सॉरी वीज म्हणजे चपला. आणि पुढील दहावा प्रश्न आहे गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात डॅश यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि तुमचे पर्याय आहेत जे कुलकर्णी, व पु काळे, सुरेश भट, पु ल देशपांडे. आणि विद्यार्थ्यांनो गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात सुरेश भट यांचा सिंहाचा वाटा आहे. सुरेश भट, पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थ्यांनो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.